नमस्कार शेतकरी मित्रांनो. <clears throat> यंदाच्या वर्षी जो मे मध्ये आपल्याला सूर्यप्रकाश हवा असतो की ज्यामुळे आपण सोलरायझेशनसाठी त्या सूर्यप्रकाशाचा वापर करतो किंवा त्या उन्हाचा वापर करतो आणि त्यामुळे जमिनीतील शत्रुबुरश्या किंवा इतर काही अडचणी देखील त्याच्यामध्ये मरतात. ते यंदाच्या वर्षी आपल्याला त्याची मदत निसर्गाकडून झालेली नाही. मग यामुळे सध्या देखील सूर्यप्रकाश नाही आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल की खूप जास्त प्रमाणात शत्रुबुरशांचा प्रादुर्भाव आत्ताच सुरुवात झालेली आहे. तुम्हाला तुमचं पीक ओके जरी दिसत असेल किंवा चांगलं जरी टवटवीत दिसत असेल तर जमिनीत काय चालले आहे हे आपणास माहीत नाही. म्हणजे थोडक्यात काय की अशा परिस्थितीमध्ये जेव्हा सूर्यप्रकाश नाही अशा वेळेस फोटोसिंथेसिस किंवा प्रकाश संश्लेषणाचा वेग मंदावलेला असतो आणि अशा वेळेस केमिकल्सचे रिझल्ट देखील कमी येतात. म्हणून माझं सगळ्यांना सजेशन हे राहील की जैविक बुरशीनाशकांचा जास्तीत जास्त वापर करा. जसं बॅसिलस आहे, सुडोमोनास आहे, ट्रायकोडर्मा आहे किंवा इतर अजून जे काही असेल ते. म्हणजे थोडक्यात काय आहे की जर पॅरापेट कंपनीचं जर बघितलं तर पॅन्थेरा, सुडोग्रो, ट्रिबिडी, हुमणीचा प्रादुर्भाव खूप खूप होत आहे, त्यासाठी पण देखील व्हीव्हीएम स्पेशल अशा मित्र जीवाणू मित्र बुरशांचा आपण वापर करू शकतो. आणि त्यासोबत एक सप्लिमेंट आपल्याला त्या जीवाणू आणि बुरशांसाठी देखील ट्रीटची वीस एम एल आणि त्यासोबतच एखादं कीटकनाशक आपल्याला सोबत घ्यायचं आहे. त्यासोबत एक पोषक किंवा एखादं खत आपल्याला त्याच्यासोबत घेतलं तर फायदेशीर आहे. धन्यवाद.